शहादा तालुक्याचे गौरव असलेले नेते, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शहादा तालुक्याचे गौरव असलेले नेते, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व आशीर्वाद. स्वर्गीय अण्णासाहेब पिके पाटील शहादा तालुक्यातील समाजकारण, शिक्षण आणि विकासाच्या क्षेत्रात आपले मोलाचे योगदान देणारे नेते म्हणून माननीय श्री बापूसाहेब पाटील यांचे कार्य सर्वदूर प्रसिद्ध आहे. शिक्षण प्रसार, सामाजिक बांधिलकी आणि लोकसेवेच्या माध्यमातून त्यांनी परिसरातील युवक व शिक्षक वर्गासाठी प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देत त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि सेवाभावी कार्यात सतत यश लाभो हीच मंगलकामना व्यक्त करण्यात येत आहे. शुभेच्छुक मुख्याध्यापक व सर्व कर्मचारी वृंद, खाजगी प्राथमिक शाळा, लोणखेडा ते शहादा, जिल्हा नंदुरबार.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.